OS news, प्रवास सत्याचा.
महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आपल्या दहीहंडी कार्यक्रमास सर्व शिर्डीतील सर्व बालगोपाळांना, सर्व दहीहंडी पथकांना यावर्षी सर्वांना नामदार साहेबांनी भेट दिली आहे. सर्व शिर्डीकरांनी त्यांचं जोरदार स्वागत करा.
गेल्या 21 वर्षांपासून शिर्डी शहरातील मानाची दहीहंडी म्हणून नावलौकिक असलेल्या जागृती युवक मंडळ आयोजित 2024 दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मनसेचे नगरसेवक दत्तात्रय कोते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या दहीहंडी उत्सवाचा महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते नारळ फोडून प्रारंभ करण्यात आला. तर दहीहंडी उत्सवाचे औचित्य साधून यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचा यावेळी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा सन्मानपत्र देऊन प्रातिनिधिक स्वरूपात सन्मान करण्यात आला आहे. यावेळी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की,
उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि आजच्या सोहळ्याकरता जागृती मंडळाच्या विनंतीला मान उपस्थित असणारे सर्व नागरिक, सर्व व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, आज दहीहंडीचा अतिशय मोठा उत्साह आपण संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कालच गोकुळाष्टमी काल पूर्ण काल संपन्न झाली. कृष्ण जन्माचा उत्सव आपण सगळ्यांनी काल साजरा केला आणि आज आपण दहीहंडीच्या रूपानं गोपाळ काला आपण या ठिकाणी सर्वजण त्या गोपाळ काळाचा स्वाद घेण्याकरता या दहीहंडीच्या माध्यमातून आपण सगळे आता तयार झालेलो आहोत. आपल्या साईबाबांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या भूमीमध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आज आपल्या कमी आता 4-5 ठिकाणी जाऊन आलो. मोठ्या उत्साहानं माता भगिनी, तरुण, गावकरी या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी होताना दिसत आहेत आणि त्यामुळेच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा सुद्धा निश्चितपणे उत्साह वाढतोय. आज मला आमच्या भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून आपण जी योजना सुरू केली, मला आपल्याला सांगायला आनंद होतो की आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आपण 8.5 लाख आमच्या भगिनीची नोंद या मुख्यमंत्री लाडकी बहीण आपण केलेली आहे. आज 2 महिन्याचे आपण त्यांना 3,000 रुपये आपण त्यांच्या खात्यात जमा केले. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरचे पुढचे 2 महिने जमा होतील. आमचा प्रयत्न आहे की या सगळ्या लाडकी बहीण योजनेची रक्कम जी आहे ती पुढच्या काळामध्ये आणखीन वाढवून द्यावी अशा प्रकारचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. कारण या बहिणीला ही छोटीशी भेट देताना ज्या मनामध्ये ज्या भावना आहेत आमच्या प्रत्येकाच्या, कारण कुटुंबाची करती धरती जी आमची भगिनी आहे त्याला कोणत्या ना कोणत्या काळ रूपानं आपल्याला रक्षाबंधनाच्या निमित्तानं तिचा आशीर्वाद घेतला आपण, येणाऱ्या दीपावलीच्या निमित्तानं भाऊबीजेचा तिचा आपल्याला तिचा आशीर्वाद मिळणार आहे, तिच्या शुभेच्छा मिळणार आहेत. आणि हेच खरं उद्याच्या समाजाच्या दायित्वाप्रती आपण राज्य सरकारनं काम करायचं ठरवलंय. अशा अनेक योजना आपण राज्याच्या नागरिकांसाठी सुरू केल्यात. त्याचा उल्लेख सन्माननीय कैलास बापू कोतेंनी केला, मी तो सांगून आपला वेळ घेणार नाही. पण साईनगरीमध्ये 2001 ची जे साईबाबा साईनगरी होती आणि 2024 ची मी साईनगरी पाहतोय, इतका आमूलाग्र बदल झालेला आहे. इंग्रजीमध्ये आपण म्हणतो सी चेंज, म्हणजे समुद्रासारखा एवढं मोठं भव्य या गावचं आता स्वरूप व्हायला लागलेलं आहे. 6,000, मला वाटतं 6,000 लोकसंख्या होती, 6,000 मतदारसंख्या होती. आज आपल्या गावची मतदारसंख्या मला वाटतं 32,000 झालेली आहे. यातून आपल्याला कल्पना आहे की किती झपाट्यानं आपलं शहर वाढलंय. तर आपण सातत्यानं या शहराच्या विकासाकरता प्रयत्न केले. तर आज आपलं शिर्डी शहर एकमेव शहर आहे की ज्याला रोज फिल्टरचं पाणी मिळतं. मिळतं का नाही? मिळत नाही हो का नाही? आपल्या शेजारी कोपरगावला इतक्या जुनी नगरपालिका 8 दिवसातून पाणी एकदा येतो.
नवीन नवीन वाढत्या लोकसंख्येचा परिणाम आपण लोक साठवण तलाव वाढवले, फिल्ट्रेशन प्लांट वाढवले, आपलं शैक्षणिक संकुल आता इतकं मोठं तयार झाले, आपल्या सगळ्या मुलांची मुलींची सोय शिक्षणाकरता या ठिकाणी आता सुरू झाली. भाविकांची दिवसेंदिवस गर्दी वाढते, आपला व्यवसाय वाढतो, व्यवसायाला संरक्षण देण्याची आपण भूमिका आहे. अजून काही खंडण्या गोळा करण्याचे प्रकार आपल्या गावात सुरू नाही आहेत. परंतु दुर्दैवानं काही समाज विघातक प्रवृत्ती आपल्याकडे काही डोक्यावर काढू पाहत आहेत. मी आपल्या माध्यमातून विनंती करणार सगळ्या नागरिकांना, मी आता हेल्पलाईन नंबर सुरू करतो एक नगरपालिकेमध्ये. आपल्या गावात जे अनैतिक प्रकार चालतात, गुन्हेगारी या ठिकाणी गावात वावरते, गुन्हेगारी डोकं वर काढते, एक जरी घटना आपल्या समोर आली नागरिक म्हणून तुम्ही ताबडतोब त्या हेल्पलाईन नंबरला आपलं नाव सांगण्याची गरज नाही आहे, फक्त माहिती आम्हाला मिळाली पाहिजे. मी तुम्हाला खात्री देतो 100% आम्ही त्याच्यावर कारवाई करू, अशा प्रकारची खात्री आपल्याला देतो. कारण आमच्या माता भगिनी सुरक्षित राहायला पाहिजे, शाळेत जाणाऱ्या मुली सुरक्षित राहायला पाहिजे, येणारा साई भक्त सुरक्षित राहायला पाहिजे, गावातला प्रत्येक नागरिक सुरक्षित राहायला पाहिजे. आणि हीच भावना मला वाटतं या दहीहंडीच्या निमित्तानं व्यक्त करताना अतिशय मनस्वी आनंद होतोय. आमचे दत्तोबा यांनी मनोभावे या दहीहंडीचं आयोजन केलं. दत्तोबाचं कसं आहे, ते मनसेचे पण दिलसे दिलसे आहे, मनसे मनापासून काम करणारा कार्यकर्ता आहे. मनापासून आपल्याला सगळ्यांना दत्तोबाचा प्रेम सगळ्यांना मिळतंय, आपल्या सर्वांचं प्रेम दत्तोबाला मिळतंय. मनापासून त्यांना शुभेच्छा आहेत. अशाच पद्धतीने दहीहंडीचं वर्षानुवर्ष चांगल्या प्रकारचं आयोजन करा. आणि म्हणून मी एकच गोष्ट आपल्या देणार शेवटी, आपण म्हणायचं, मी म्हणा हाती घोडा पालखी, जय कन्हैयालाल जय कन्हैया लाल की, असं फक्त आपण मागे म्हणायचं. तयार आहे आपण? हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी. धन्यवाद.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये जागृती युवक मंडळाच्या वतीनं मानाची दहीहंडी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, उपस्थित असलेले मंचावर सगळ्यांचं मान्यवर यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे जागृती युवक मंडळ एक सामाजिक राजकीय या क्षेत्रामध्ये सातत्याने काम करीत असल्यामुळं आणि सामाजिक काम करत असताना अनेक प्रकारचे रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अनेक प्रकारचे काम करून दरवर्षीप्रमाणे या वर्षी दहीहंडीचं आयोजन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आपले नामदार साहेब आहे. हॅलो, आवाज येतो का आवाज?
आपले राधाकृष्ण विखे पाटील यांनी अनेक प्रकारच्या योजना महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या शिर्डी परिसरामध्ये आणण्याचं काम केलं. त्यामध्ये आपल्या भागामध्ये साहेबांनी MIDC आणली, त्याच्यामुळं शिर्डी आणि परिसरातल्या प्रत्येक कुटुंबातल्या मुलांना रोजगार देण्याची संधी विखे पाटलांनी उपलब्ध करून दिली आहे. आणि त्याचबरोबर थीम पार्क आणला, इथं साई भक्त आपल्या मुलांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी सातत्याने प्रयत्न केला आहे. घरकुलासाठी एक चांगल्या प्रकारची 15-20 एकर जागा दिली आणि सगळ्या शेवटच्या घटकाला चांगल्या प्रकारचं घर भेटावं अशा प्रकारची योजना साहेबांनी आणली. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा असतील, त्याचबरोबर विखे पाटलांनी आपल्या भागामध्ये लाडकी बहीण योजना आणून आपल्या बहिणींना संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. तर लाडक्या बहिणीमध्ये आपण बऱ्यापैकी भरला असेल ना फॉर्म, भरले का? हात वर करून सांगा साहेबांना. आता नवीन योजना परत साहेबांनी आणलेली आहे, वयोवृद्ध योजना, एक दर्शन योजना आणलेली आहे. अनेक मुलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून साहेबांच्या प्रयत्नातून ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आपण सगळ्यांनी इथं नामदार साहेब आले, त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. आणि जे काही साहेब करताय ते आपल्या शिर्डी परिसरासाठी, शिर्डीसाठी सातत्याने कोणत्या ना कोणत्या कामाच्या निमित्ताने आपल्याला एक सहानुभूती म्हणून आपल्याला इथला ग्रामीण रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. आणि आज साहेब जागृती युवक मंडळाच्या वतीने यांना इथं आले आणि त्या कार्यक्रमासाठी त्यांनी आज खास 1,51,000 रुपयाचा बक्षीस सुजयदादांनी त्यांनी दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. साहेबांना <clears throat> कार्यक्रम व्यस्त असताना सुद्धा फक्त दत्तभाऊच्या प्रेमापोटी साहेब इथं आले. शिर्डीच्या सगळ्या ज्या काही दहीहंड्या होत्या त्यांना सगळ्यांना भेट दिली, सगळ्या गोविंदाला भेट दिली आणि साहेब आज हा कार्यक्रम करून त्यांना पुढं कार्यक्रमाला जायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करता आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी.